नमस्कार. GojoScopeच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आखातातल्या राजकारणाचाच आणखी एक कंगोरा फक्त सांगायचा आहे, म्हणजे तो आपल्याशी निगडीत आहे म्हणून सांगायचा आहे. आखातामध्ये अर्थात आणि मुस्लिम जगतामध्ये सुद्धा सौदी अरेबिया हा फार मोठा घटक आहे. म्हणजे सौदीतल्या इमामांचे फतवे किंवा त्यांच्या भूमिका या जगभरचे मुस्लिम मानतात. अमिरातीतले बदल हे सुद्धा जे जे बदल आत्ता होत आहेत किंवा पूर्वीही होत होते, तर ते सौदीच्या सौदीतून वाहणारे वारे कुठल्या दिशेला आहेत हे बघतच ते बदल होत गेले. अर्थात ते सगळं त्यांचं ऐकायला पाहिजे अशी भूमिका त्यांनी ठेवली नव्हती, पण कुठं ना कुठेतरी सौदी आणि तिथले राजघराणं त्यांच्या भूमिका या आखाती देशांना कायम मार्गदर्शक अशा ठरत गेलेल्या आहेत. पण सौदीमध्ये Mohmmadbinsalman किंवा ज्यांना आता एम बी एस म्हणून जगभर ओळखलं जातं, हे जेव्हा क्राऊन प्रिन्स झाले आणि त्यांचे वडील राजे सलमान हे वृद्धावस्थेमुळं जवळपास काय म्हणतात आपण ज्याला की is a bedridden man आणि डिफेक्टो राजे म्हणून हे एम बी एस काम बघतायत. त्यांनी साधारण दोन हजार दहाच्या सुमारास सौदी अरेबियाच्या अर्थव्यवस्थेत काही स्ट्रक्चरल बदल करण्याची गरज व्यक्त केली आणि त्यानंतर त्यांनी काही सूचना केलेल्या होत्या आणि त्याच्यानुसार सौदीनं त्यांच्या अर्थव्यवस्थेचं डायव्हर्सिफिकेशन सुरू केलेलं होतं. तर ते नुसतं आर्थिक डायव्हर्सिफिकेशन हे असं होणार नाही, त्याला काही सोशल ॲस्पेक्ट सुद्धा महत्त्वाचे आहेत. कारण तिथल्या सौदीतल्या मान्यता समाजाच्या या मान्यता बदलायच्या असतील तर ते एका रात्रीत होणार नाही, पण कधीतरी त्याची सुरुवात करावी लागेल आणि त्याचा बॅकलॅश आपल्याला येता कामा नये हे बघणं त्यांच्या दृष्टीनं आवश्यक होतं. नंतर अरब स्प्रिंग हा सुद्धा या सगळ्या रिजनला काहीतरी शिकवून गेला. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग की लोकांच्या ज्या काही भावभावना आशा आकांक्षा आहेत त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करता येणार नाही, तर तिथेही तुम्हाला काही रिलॅक्सेशन हे सोसायटी म्हणून ठेवावं लागेल. तर हे सगळं एका अर्थाने लक्षात घेत एम बी एसने त्याच्या ज्या गोष्टी रेटायला सुरुवात केली त्यातला आपल्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा भाग हा डिरॅडिकलायझेशन. म्हणजे सोव्हिएत युनियनच्या पाडावासाठी अफगाणिस्तानात ज्या पद्धतीनं तिथं भस्मासूर पोचले गेले, मुजाहिदीन असं सांगितलं गेलं गेलं किंवा ओसामा बिन लादेन आणि त्यांच्या निमित्ताने पाकिस्तानी लष्कराचं जे डी म्हणजे रॅडिकलायझेशन झालेलं होतं किंवा अन्यत्र जे काही असे रॅडिकल गट हे काम करत होते, तर त्यांना पारंपरिकदृष्ट्या विचार करता किंवा गेल्या शतकाचा विचार करता सौदी अरेबिया किंवा अन्य काही लोकांकडून म्हणजे अरब अरबस्तानातल्याच काही देशांकडून या गटांना मोठ्या प्रमाणावरती अर्थपुरवठा आणि राजकीय पुरवठा सुद्धा सगळा पाठिंबा जो आहे तो दिला जात होता. म्हणजे सिरियातलं युद्ध आपल्याला आठवत असेल किंवा त्याच्या आधी पॅलेस्टाईनचा संघर्ष आपण जर बघितला तर तिथे हमास, हिजबुल्ला, अल फता आणि अशा खूप संघटना आहेत. बरं, या संघटनांमध्ये सुद्धा मुस्लिम असं किंवा अरब असं काही नाहीये, तर तिथे वांशिक ही एक ओळख आहे आणि दुसरं शिया सुन्नी ही सुद्धा त्यांची एक ओळख आहे. म्हणजे सौदी अरेबिया हा सुन्नी गटांना पाठिंबा देणारा देश होता, तर इराण हा शिया गटांना देणारा होता. त्यामुळे आखातातलं राजकारण हे अशा वेगवेगळ्या अर्थाने, पण अर्थात रॅडिकलायझेशन तिथं मोठ्या प्रमाणावरती होतं आणि ते गट देत होते. एम बी एसनी सगळ्यात पहिला जो काही निर्णय घेतला तो हे रॅडिकल एलिमेंट्स दूर केले पाहिजेत आणि त्यांचा अर्थपुरवठा त्यांनी बंदच करून टाकला. म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सौदी अरेबियाकडून पाकिस्तानला ज्या प्रमाणात पैसे दिले जायचे तो वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, कधी थेट मदत तर त्यांना डिफॉल्ट पेमेंटनी तेल पुरवठा व्हायचा. आता डिफॉल्ट पेमेंट हे फक्त बुक किपिंगसाठीच दाखवलं जायचं, पण त्या तेलाचे पैसे कधीच सौदी अरेबिया घेत नव्हता. पण एम बी एसनी ते सगळं प्रमाण हळूहळू कमी करत आणलेलं आहे. त्यांनी मध्यंतरी पाकिस्तानातल्या म्हणजे ग्वादरजवळ मोठ्या प्रमाणावरती एक तेलशुद्धीकरण प्रकल्प राबवण्याचा घोषणा केलेली होती. त्यासाठी वीस अब्ज डॉलर गुंतवू असं सांगितलेलं होतं, परंतु पाकिस्तानातले बदलते रंगढंग आणि पुन्हा त्या निमित्ताने रॅडिकल गट आणि पाकिस्तानी लष्कर यांच्यामधले संबंध आणि त्याच्यातून होणारे गोंधळ हे लक्षात घेता एम बी एसनी तिथून एक काढता पाय घेतलेला आहे. हे मी यासाठी सांगतोय की एकीकडे त्यांची ती गरज आहे, दुसरं म्हणजे एम बी एसने एक निर्णय घेतला तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे त्यांनी सौदी अरेबियातल्या धर्मसत्तेला, म्हणजे तिथे जे काही प्रमुख सगळं त्यांचं जे धार्मिक मंडळ आहे तर त्या मंडळाला गेली दोन वर्ष तो मागं लागलेला आहे आणि ते त्याचं काम त्यांनी सुरू करून घेतलंय. ते म्हणजे हदीस, त्याचं पुनर्लेखन तुम्ही केलं पाहिजे आणि आधुनिक काळाशी सुसंगत अशा हदीसचं लेखन तुम्ही केलं गेलं पाहिजे. एम बी एस यांचा हा निर्णय सबंध मुस्लिम जगाला धक्का देणारा ठरलेला आहे. आपल्याकडे त्याच्याकडे म्हणजे इथे फार नाही, परंतु पाकिस्तान असेल किंवा अन्य मुस्लिम देशांमध्ये त्याच्यावरती दबक्या आवाजात का असेना पण नाराजी व्यक्त केली जाते. अर्थात ती एम बी एसनी गृहीतही धरलेली होती. म्हणजे डिरॅडिकलायझेशनचा एक जो भाग त्यांना महत्त्वाचा वाटत होता, तर अर्थपुरवठा असं नुसतं नाही तर धार्मिक मान्यतांना सुद्धा आधुनिक काळाशी सुसंगत करणं अत्यावश्यक आहे. ही भूमिका एम बी एस आणि त्याचे जे काही समर्थक आहेत हे घेत आहेत, हे आपल्या दृष्टीनं सुचिन्ह आहे. आणि आपली भूमिका ही याच्याहून वेगळी नव्हतीच. मोदींच्या अबुधाबीचं भाषण आपण दुबईत त्यांनी केलेलं भाषण जर आपण बघितलं तर ते सुद्धा ते त्याच अनुषंगाने गेलेलं आपल्याला दिसेल. मग आपण म्हणजे मुंबई नंतर कांडला बंदर असेल तिथून दुबई आणि नंतर सौदी अरेबिया ते अगदी हायफापासून ग्रीसपर्यंतचा सगळा जो एक आयमॅक प्रकल्प आहे, याचा सगळ्यात मोठा बेनिफिशियरी म्हणजे आपण भारत म्हणून आपण असणारच आहोत, परंतु आखातातल्या देशांना याचा मोठा फायदा होणार आहे. कारण तिथं त्या निमित्ताने चांगल्या पद्धतीचं रेल्वे आणि रस्त्यांचं एक वेगळं नेटवर्क उभं राहणार आहे आणि ठिकठिकाणी म्हणजे हायफासारखं बंदर असेल किंवा सौदीतले रियाद किंवा अन्य काही मंद बंदरं असतील तर ती म्हणजे ही सगळी सेंटर्स ही पुन्हा व्यापाराच्या दृष्टीनं काही गिअरअप होऊ शकणारी असू शकतील आणि त्याचा विकास म्हणजे तेलाकडून अर्थव्यवस्था ही अन्य गोष्टींकडे वळावी म्हणून जो प्रयत्न केला जातोय तर तिथे ते होणं त्यांना शक्य दिसतं आहे. आणि त्याची सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी होती की तिथेही तुम्ही डी रॅडिकल असल्याशिवाय तिथे जगभरातून गुंतवणूक येणार नाही, ही सुद्धा गरज त्यांना वाटत होती. सौदीतल्या राजकारणाचा किंवा आखातातल्या राजकारणात इस्रायल हा एक वेगळाच घटक होता, म्हणजे इराण आणि इस्रायल. एकतर इस्रायलची सीमाच सौदी किंवा या सगळ्या देशांना लागून आहे, तर गेल्या तीन वर्षामध्ये सौदी अरेबिया, दुबई आणि इस्रायलचे संबंधही खूप वेगळ्या पातळीवरती पण विकसित झालेले आहेत. त्याची एक छोटी घटना मी सांगतो, म्हणजे त्याची ही दोन्ही बाजूनी असावं लागतं. कोरोना काळात जेव्हा रमदान महिना आलेला होता तर त्यावेळेला म्हणजे एम बी एसच्या मालकीचे काही तिथे माध्यम समूह आहेत, म्हणजे टी व्ही आहेत, तर त्या त्यांच्या टी व्हीवरती ज्यू हे आपले मित्र आहेत आणि या भूमीवरती ज्यू आणि अरब हे नेहमी मैत्रीच्या भावनेने राहिले आहेत असा कंटेंट असलेल्या टी व्ही मालिका आणि त्या प्रसारित झाल्या आणि बातम्यांमधून सुद्धा वारंवार त्याचं प्रतिबिंब हे उमटत राहिलं. म्हणजे त्या संबंध सुधारण्याच्या आधी हा एक परिवर्तनाचा टप्पा त्यांनी माध्यमांच्या मा-द्वारे हा घ्यायचा प्रयत्न केलेला होता. सौदीत त्याच्याविषयी काय प्रतिक्रिया उमटतात हे ते बघत होते, पण त्याला फार मोठे काही रिव्हर्सल किंवा एम बी एस किंवा राजघराण्याच्या विरोधात असे प्र-, फारसे काही आवाज उठले नाहीत. त्यामुळे ती एक मोठी त्यांच्या दृष्टीनं प्लस पॉईंट ठरला आणि इस्रायल बरोबरचे संबंध सुद्धा त्यांचे सुधारत गेलेले आहेत आणि यापुढच्या काळात ते सुधारणारच आहेत. त्यामुळे नुसताच प्रकल्प नाही तर भारत, आखाती देश आणि इस्रायल यांना जोडणाऱ्या समान भूमिका या निमित्ताने तयार होत आहेत. आता हे सगळं होत असताना म्हणजे कोरोना काळामध्ये सुद्धा भारत सरकारची एक भूमिका या गेल्या काही वर्षात कायम राहिली, ती म्हणजे वसुधैव कुटुंबकम. आणि आपण विश्वगुरु असं काही टर्मिनॉलॉजी नाही, पण विश्वमित्र, विश्वाच्या विश्वामधल्या प्रत्येक घटकाशी देशाशी मैत्रीपूर्ण संबंध हे एक ब्रीद ठेवून आपण आपली काही परराष्ट्र धोरणाचा हाही एक आयाम सातत्याने पुढे आणला जातोय. आणि कोरोना काळामध्ये आपण जगभरात अनेक देशांना मदत केली, तशी ती सौदी अरेबिया असेल, दुबई असेल, कतार असेल किंवा अन्य अरब देशांना सुद्धा, म्हणजे नुसते औषध पुरवठा असं नाही तर अन्नधान्य पुरवठ्यासह अन्यही गोष्टी आपण त्यांना दिल्या.
त्यामुळे त्या तोही एक सेतू हा चांगल्या पद्धतीने गेलेला आहे. याच्या बर हे नुसतं आपण केलं असं नाही. सौदी घराणं असेल म्हणजे ते घराणं म्हणजे तिथे फक्त एक राजा राणी किंवा ते असं नाहीये, तर तो पसारा सौदीतल्या राजघराण्याचा पसारा हा मोठा आहे, हजार एक सदस्यांच्या पुढचा गेलेला आहे आणि या सगळ्या लोकांकडे मोठ्या प्रमाणावरती पैसा आहे. तीच दुबईतल्या शेखांची गोष्ट आहे, तीच कतार असेल, ओमान असेल किंवा अन्य देश जे बहारीन किंवा छोटे असे देश असतील, तर इथल्या शेखांकडे म्हणजे त्या कुटुंबांकडे मोठ्या प्रमाणावरती पैसा आहे. अमेरिकेतला एकूण म्हणजे अमेरिकी कंपन्यांच्या समोर सध्या मोठ्या आर्थिक आव्हान आहेत आणि तिथे एक डी डॉलरायझेशनची प्रोसेस ही काही फेड सुरू करेल का याची धास्ती यांना आहे. त्यामुळे आता पैसे गुंतवायचे असतील तर ते गुंतवायचे कुठे, त्यामुळे सेफ हेवन म्हणून हे शेख जगभर अर्थात त्यांचा हे आहेच, पण कुठल्याही गुंतवणूकदाराला आपली गुंतवणूक ही सेफ असायला हवी ही गरज असतेच. तर ते त्या दृष्टीनं आता अरब देश हे भारताकडे त्या पद्धतीनं बघतायत. बरं, नुसते बघतायत असं नाही. गिफ्ट सिटीमध्ये सौदी अरेबियानं मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक केलेली आहे. दुबईतल्या एम आर ग्रुपनी श्रीनगरमध्ये मॉलच्या निमित्ताने आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक केलेली आहे. दुबईतलाच डीपी वर्ल्ड हा जो काही मोठी कंपनी आहे, अर्थात ती त्या शेखांशी संबंधितच आहे, परंतु त्या डीपी वर्ल्डनी सुद्धा भारतातल्या काही बंदरांच्या विकासाची कामं केलेली आहेत आणि ते अशा वेगवेगळ्या पद्धतीनं अरबस्तानातली गुंतवणूक भारतात येते आहे आणि भारतातूनही त्याच पद्धतीनं रेसिप्रोकेशन आपलं होत आहे. म्हणजे आर्थिक हितसंबंधांशिवाय मुळात कुठल्याही देशांच्या संबंधांना फारसा अर्थ नसतो, तर तेही या निमित्तानं होते. पण या सगळ्याच्या पलीकडे जात अमेरिकेचा जो प्रभाव आखातावर आत्ताही आहे तर त्याला छेद दिला जातो आहे का असा एक भाग आता दिसतो आहे. जे यापूर्वी मागच्या एका भागामध्ये मी सांगितलं की जे यापूर्वी कधीही घडलं नाही ते या दोन महिन्यांपूर्वी घडलं, ते म्हणजे सौदी अरेबिया आणि भारताच्या यू ए ई आणि भारताच्या लष्करांनी संयुक्त सराव केला. आता जगभरच्या अनेक देशांमध्ये ह्या घटना होत असतात, म्हणजे अशा संयुक्त सराव होत असतात. आपणही अशा स्वरूपाचे संयुक्त सराव करतच असतो, यात काही भाग नाही. परंतु अरब देशांबरोबर आपलं असं कधीच झालेलं नव्हतं. मक्का मदिना असेल तर तिथली सुरक्षा ही पाकिस्तानी लष्कराकडे असते किंवा पाकिस्तानच्या गटांकडे असते, म्हणजे लष्करातलेच जे जवान आहेत त्यांच्याकडे असते. आणि ओव्हरऑल सौदी अरेबिया किंवा आखाताची जबाबदारी ही अमेरिकेने कायम आपल्या हातात ठेवलेली आहे. आजही अमेरिकेचे तळ हे सौदी अरेबियामध्ये आहेतच आहेत, ते तसे बगदाद म्हणजे इराकमध्ये वगैरे पण आहेत, पण सौदी अरेबिया हे त्यांचं मोठं केंद्र आजही आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये निर्मितीपासून आपण ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये घोडदौड करतो आहोत, मग आपलं ब्राह्मोस असेल तर त्याला आता मागणी येते आहे, तेजस आपलं लाईट वेट एअरक्राफ्ट आहे त्याला मागणी येते आहे, म्हणजे अशा आपल्या मेड इन इंडिया असं जे संरक्षण क्षेत्राशी संबंधित असलेल्या उत्पादनांना जगभर मागणी आपली येते आहे. म्हणजे एका परीनं विचार करता रिप्लेसमेंट नाही, पण एक हे का असेना पण एक आव्हान भारतीय कंपन्यांनी इथे उभं केलेलं आहे. जागतिक या जे सगळं संरक्षण मार्केट आहे त्यामध्ये भारताचा आता सायझेबल किंवा लक्षात येईल असा प्रेझेन्स दिसायला लागलेला आहे. अशा काळामध्ये जेव्हा आपण आखाती देशांबरोबर संयुक्त सराव करत असतो त्याचा अर्थ तिथल्या संरक्षण सिद्धतेमध्ये कुठली ना कुठली भूमिका बजावण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत, सज्ज आहोत आणि त्याची आमची तयारी आहे हे आपण सांगत असतो. आयमेक्स सारखा प्रकल्प जर पुढे जायचा असेल तर सौदी अरेबिया असेल, यू ए ई असेल, त्यांना या दृष्टीनंही भारताबरोबर आणि अर्थात इस्रायलबरोबर काही ना काही प्रमाणामध्ये सहकार्याची भूमिका ठेवावी लागेल. आणि जेव्हा एकदा अशा सहकार्याची भूमिका जर ही ठेवून चालले तर आपसुकच, अर्थात हे within a day or two असं घडणार नाही, पण over the period of time अमेरिकेचा आखात्यातल्या प्रभावाला ओहोटी लागणार हे त्यातूनही स्पष्ट होतंय. आत्तासुद्धा अमेरिकेचे म्हणजे मरीन्स हे आखातात आहेतच, परंतु सोमाली चाच्यांच्या जो काही सगळा उच्छाद आपण बघितलेला आहे गेल्या काळामध्ये, तर तो हा अमेरिकेला रोखता आलेला नाही. त्यात आपल्या मार्कोस म्हणजे नेव्हीच्या मार्कोस कमांडोजनी तिथे जो पराक्रम गाजवला तर तो जगभर चर्चेचा विषय आहे. आणि सुएझ कनाल असेल किंवा रेड सी असेल तर तिथली सुरक्षा आता म्हणजे जगाची मागणी आहे आणि आपण ती पूर्णही करतो आहोत की भारतीय नौदल हा तिथला भारतीय नौदलाचा तिथला प्रेझेन्स हा सायझेबल आणि जगाला विश्वास देणार आहे. या घटना एकमेकाला पूरक वाटाव्यात अशा स्वरूपाच्या आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये अमेरिकेच्या तिथल्या प्रेझेन्सला म्हणजे संरक्षणविषयक त्यांच्या हितसंबंधांना भारताच्या या भूमिकांमुळे आणि वा हा जो वाढता प्रभाव जो आपण डिस्कस केला म्हणजे जिओ काय कल्चरल ॲस्पेक्ट्स असतील किंवा विश्वमित्र ही संकल्पना घेऊन पुढे जाणं असेल तर अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे, परंतु अल्टिमेट एम हे आखातातला आपला आपला प्रभाव वाढवणं या दृष्टीनं भारताची घौ घौडदौड सुरू आहे आणि त्यातले हे काही दृश्य परिणाम आपल्याला दिसते आहे. अर्थात हे आपल्याला दिसतंय असं नाही, कारण आपल्या विरोधातल्या जे जे गट आहेत म्हणजे अगदी अमेरिकेसह, तर त्यांचंसुद्धा आपल्यासमोर काय आव्हान असणार आहे ते आम्ही तुम्हाला पुढच्या भागात सांगू. मित्रांनो, आजचा आपला भाग कसा वाटला हे आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. GoJoScope पाहत रहा. GoJoScope. धन्यवाद.